नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे? चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. टी ई टी उत्तीर्ण नसणाऱ्यांची नोकरी धोक्यात, सोमवारपर्यंत माहिती द्या, शालेय शिक्षण विभागाचे आदेश. सोलापूर, तारीख सतरा. शालेय शिक्षण विभागाच्या तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयानंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्णची अट आहे. मात्र टी ई टी उत्तीर्ण नसतानाही अनेकांना खासगी शैक्षणिक संस्थांनी नियुक्ती दिली असून टी ई टी नसताना त्या पदावर संबंधित उमेदवारांना राहण्याचा अधिकार नाही. या पार्श्वभूमीवर दोन हजार तेरा नंतर नियुक्त होऊनही अजूनपर्यंत टी ई टी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची व शाळेची माहिती तातडीने एकवीस एप्रिलपर्यंत मागविण्यात आली आहे. टी ई टी प्रमाणपत्र घोटाळा उघड झाल्यानंतर आता टी ई टी शिक्षक भरतीतही बोगसगिरी झाल्याचे समोर येत आहे. बनावट कागदपत्रे सादर करून शिक्षक भरती झाली का, या अनुषंगाने पोलीस तपास करीत आहेत. तत्पूर्वी राज्यातील किती शाळांमधील किती शिक्षक दोन हजार तेरा नंतर नियुक्त झाले आणि त्यातील किती जण टी ई टी परीक्षा उत्तीर्ण झालेले नाहीत, यासंबंधी माहिती शालेय शिक्षण विभाग संकलित करू लागला आहे. त्यातून बोगस टी ई टी धारकांची माहिती समोर येणार आहे. आमदार प्रकाश बंब यांनी राज्य शासनाकडे दोन हजार तेरापासून आतापर्यंत टी ई टी उत्तीर्ण न झालेल्यांची माहिती मागविली होती. माहिती संकलित झाल्यावर मागील बारा वर्षात टी ई टी न करता शिक्षक म्हणून कार्यरत उमेदवारांना त्या पदावरून काढण्याची कारवाई होऊ शकते, अशी माहिती शिक्षण अधिकाऱ्यांनी दिली. बोगस टी ई टी प्रमाणपत्र मिळविले त्यांसह दोन हजार तेरा नंतर नियुक्ती होऊनही टी ई टी उत्तीर्ण नसताना शिक्षक म्हणून काम करणाऱ्यांची माहिती यातून समोर येईल. शासनाचे आदेश असताना देखील टी ई टी उत्तीर्ण न झालेल्यांना या पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यानुसार समितीनं पुढील कारवाई होईल, असे मत कादर शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी, सोलापूर यांनी म्हटले आहे. शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशातील ठळक बाबी कोणत्या आहेत तर बघूया. तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयानुसार त्या तारखेनंतर नियुक्ती करण्यात आलेल्या शिक्षकांना टी ई टी किंवा सी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक. मुख्याध्यापकांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असल्याची माहिती द्यावी. ज्या शिक्षकांची नियुक्ती तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतरची आहे व ते अद्याप टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण झालेले नाहीत, त्यांची माहिती सोमवारपर्यंत तारीख एकवीस शाळांना सादर करावी. त्याची जबाबदारी मुख्याध्यापकांवर राहील. सुरुवातीला शाळेचे नाव, शाळेचा you DISE code, शाळेचे माध्यम आणि टी ई टी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकाचे नाव अशा प्रमुख चार मुद्द्यांची माहिती मागविली. शेवटच्या प्रकरणात शिक्षण अधिकाऱ्यांचा शेरा लिहायचा आहे. टी ए I T मे अखेर तर ऑक्टोबरमध्ये टी ई टी. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना टी ए I T उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. टी ई टीनंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमधून ही परीक्षा घेतली जाते. मे अखेर किंवा जूनच्या पहिल्या टप्प्यात ही परीक्षा होईल, अशी माहिती संसदीय माहिती परिषदेचे अध्यक्ष महेश पालघर यांनी पालकर यांनी दिली. तर आगामी टी ई टी ऑक्टोबर पंचवीसमध्ये होईल, असे त्यांनी म्हटले आहे.
तर ही होती टी ई टीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.